नमस्कार मित्रांनो, मी भूषण चावरे Jay Kisan farming या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत करतो. आणि आजचा विषय आहे आपला की गावरान कोंबडी, प्युअर गावठी कोंबडी अंड्यावर कशी बसवायची हे मी आज तुम्हाला या व्हिडिओद्वारे सांगणार आहे. ते तरी तुम्ही व्हिडिओ पाहून शिकणारच आहात. तर चला करूया सुरुवात की गावरान कोंबडी अंड्यावर कशी बसवायची. सर्वात आधी आपल्याला असे एक भाजीपाल्याचे ट्रे घ्यायचे आहे मित्रांनो. माझ्याकडे हे भाजीपाल्याचं ट्रे असल्याकारणानं मी भाजीपाल्याचा ट्रे घेऊन राहिलो. तुमच्याकडे जे असलं अवेलेबल त्या प्रकारे तुम्ही घेऊ शकता. हे असे भाजीपाल्याचं ट्रे घेतलेलं आहे मित्रांनो आपण, बघू शकता तुम्ही. अशा प्रकारे भाजीपाल्याचा ट्रे भेटतो मार्केटमध्ये, 100 रुपयाला पण भेटून जातो तो. अशा प्रकारे आपल्याला एक भाजीपाल्याचा ट्रे घ्यायचा आहे. आणि हे पहा मित्रांनो, आपल्याला अशा प्रकारे कॅरेटमध्ये कुटार आतरून घ्यायचा आहे. कुटार आतरायचं यासाठी की कोंबडीला मऊ लागलं पाहिजे आणि अंड्यांना पण इजा नाही झाली पाहिजे. त्यासाठी आपल्याला सर्वात आधी कुटार टाकायचे आहे. कुटार तुमच्याजवळ कशाही प्रकारचा असला तर चालते. माझ्याजवळ तुरीचं कुटार आहे. तुमच्यापाशी जे असलं अवेलेबल ते आपल्याला टाकायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला कुटार टाकून झाल्यावर मधात एक गड्डा करायचा आहे, जेणेकरून गड्डा असल्यावर त्या गड्ड्यामध्ये अंडे चांगल्या प्रकारे फेसोफेस बसलेले पाहिजेत व त्याच्यावर कोंबडी बसताना त्रास झाला नाही पाहिजेत. हे बघा मित्रांनो, आपल्याला कडुनिंबाचा पाला घ्यायचा आहे आणि चारी बाजूला आपल्याला आतरून घ्यायचा आहे. कडुनिंबामध्ये जास्त प्रकारच्या औषधी गुण असल्यामुळे आपल्याला कडुनिंबाचा पाला टाकायचा आहे. कडुनिंब हा कडू असल्याकारणानं त्याच्यामध्ये मुंग्या किंवा अजून कुठलं जे जीवजंतू असतील ते तयार झालेले असतील ते नष्ट होतील. त्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये कडुनिंबाचा पाला टाकणे आवश्यक आहे. आणि आपण हे घेतलेली आहे हळद, आणि हळद याच्यासाठी टाकायची आहे मित्रांनो की हळदीमुळे मुंग्या येत नाहीत आणि मुंग्या येणार नाहीत तर आपल्या अंड्यांना पण काही धोका होणार नाही. त्यासाठी आपल्याला हळद टाकायची आहे. हळद टाकून झाल्यानंतर आपल्याला एक प्रोसेसिंग अजून करायची आहे मित्रांनो, ते म्हणजे आपल्याला एक सुतळीचं पोतं जे असते ते घ्यायचं आहे आणि सुतळीचं पोतं अशा प्रकारे आपल्याला टाकायचं आहे. नीटनेटक्या प्रकारानं आपल्याला टाकलं त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये अंडे टाकायचे आहे. त्या कारणानं आपल्याला सुतळीचं पोतं अगदी व्यवस्थितरित्या आपल्याला त्याच्यामध्ये अंथरून घ्यायचं आहे. अशा प्रकारे व्हिडिओमध्ये पाहता आहे तुम्ही की कशा प्रकारे सुतळीचं पोतं अंथरून झालं आहे आणि अशा प्रकारे एक मधात गड्डा असला पाहिजे, जेणेकरून त्याच्यामध्ये आपण अंडे टाकणार आहोत. अंडे ठेवताना मित्रांनो आपल्याला व्यवस्थितरित्या अंडे ठेवायचे आहे. हे ते अंडे आहेत मित्रांनो जे आपण त्याच्यामध्ये टाकणार आहे. हे अंडे प्युअर गावरान असून हे ओरिजिनल गावठी कोंबडीचेच अंडे आहेत आणि आपण ओरिजिनल गावठीचे कोंबडे काढतोय आहेत. आता हे आपण एक एक अंड याच्यामध्ये ठेवूया. तर चला, कशा प्रकारे ठेवायचे हे आपण आता पाहूया. मित्रांनो, कोंबडी अंड्यावर बसवल्यानंतर आपल्याला 21 दिवस तिला सकाळी आणि संध्याकाळी चरायला सोडायचं आहे आणि चारा टाकायचा आहे, पाणी टाकायचं आहे तिला. आणि चारा पाणी झाल्यानंतर परत तिला आपल्या या अंड्यावर बसवायचं आहे तिला, जेणेकरून कुठलाही त्रास होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे 21 दिवस. मित्रांनो, 21 दिवसानंतर तिच्या मागे हे पिल्लं असतील. पिल्लं किती टक्के काढते कोंबडी ते आता आपल्याला काही माहीत नाही, पण आपण कोंबडी बसवलेली आहे आणि आता आपल्याला 21 दिवसांनी किती पिल्लं भेटतील ते आपल्याला आता बघायचे आहे. तर चला मित्रांनो, पाहूया. आता कोंबडी आपल्याला अंड्यावर बसवायची आहे. हे मित्रांनो खुळूक कोंबडी आहे. खुळूक कोंबडी असल्याकारणानं हे पिल्लं काढेल हे 100% आपल्याला गॅरंटी आहे. आणि खुळूक कोंबडी हे बघा आता कशी बसतंय, ॲटोमॅटिक जाऊन बसतंय मित्रांनो. खुडूक कोंबडी असल्यानंतर ते ॲटोमॅटिक अंड्यावर जाऊन बसते. हे खुडूक कोंबडीची एक लक्षणं आपल्याला समजतात आणि खुडूक कोंबडीच आपल्याला अंड्यावर बसवायची आहे, जेणेकरून ते पिल्लं काढील. आता हे बघा मित्रांनो, कशी कोंबडी अंड्यावर बसतंय आणि ते आता एक नंबर बसलेली आहे मित्रांनो अंड्यावर. अशा प्रकारे कोंबडी अंड्यावर बसली पाहिजेत, तेच कोंबडी आपल्याला घ्यायची आहे. नाहीतर अशा कोंबड्या असतात की अंड्यावर जाऊन उभ्या राहतात, त्या कोंबड्या आपल्याला घ्यायच्या नाहीत. ते कोंबडी काय करते, अंड्यावर उभी राहून अंड्यांचा नाश करून टाकते, अंड्यावर बसत नाही आणि अंड्यावर उभी राहून अंडे खराब करण्याचे चान्सेस जास्त असतात. त्या कारणानं आपल्याला हे अशी प्युअर गावठी कोंबडी घ्यायची आहे. हे बघा मित्रांनो, कशी कोंबडी बसलेली आहे, पोझिशनमध्ये बसलेली आहे आणि आपल्याला खात्री आहे की हे पिल्लं काढेल. आता ते किती टक्के काढेल हे आपल्याला माहीत नाही. आणि आता आपण हे कोंबडी अंड्यावर बसवलेली आहे आणि आता 21 दिवसांनी आपण बघूया की किती पिल्ले काढतात, पिल्ले किती निघाली आणि कशी निघाली हे आपण 21 दिवसाच्या व्हिडिओमध्ये म्हणजे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तरी तुम्ही हा व्हिडिओ पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर मित्रांनो काय होईल, पुढचा व्हिडिओ तुम्हाला टाकल्यानंतर लगेच तुमच्या मोबाईलवर नोटिफिकेशन दाखवेल. तर यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करून घंटीचं बटन ऑल करायचं आहे, जेणेकरून तुमच्याजवळ व्हिडिओ टाकल्यानंतर लगेच पोहोचेल. यासाठी तुम्हाला सबस्क्राईब करायचं आहे मित्रांनो, और लाईक केल्याशिवाय जाऊ नका. धन्यवाद.